ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज आपल्या पलमारी झोपडपट्टीमधील अतिशय कर्मठ असा कार्य.
सगळी आमच्यासोबत जुडावं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अहोरात्र कष्ट करून भारताचं नाव अख्ख्या देशात पोहोचवलेलं आहे. त्याच्यासाठीच येत्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा बहुमताने चारशेच्या पार सीटाने आपण त्यांना निवडून आणलं पाहिजे व पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे. व त्यासाठी आपण प्रभू श्रीरामांच्या चरणी, प्रभू मार्कंडेच्या चरणी व सिद्धरामेश्वरच्या चरणी प्रार्थना करूया. आणि तसेच आपल्या या भागातील वृद्ध लोक असतील, वयस्कर लोक असतील, त्यांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी असेल, अशा कोणालाही वैद्यकीय क्षेत्रातील असू द्या, एज्युकेशन क्षेत्रात असू द्या, कुठल्याही प्रकारचा अडचण आला असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं. आपल्या भारतीय जनता पार्टीने असे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. शैक्षणिक असू द्या किंवा वैद्यकीय कार्य असू द्या, प्रत्येकांना त्याचा लाभ झाला पाहिजे व ते योजने आम्ही प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, हेच मी तुम्हाला वचन देतो. व तसंच इथं मला बोलून सत्कार केल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा धन्यवाद बोलतो.